नमस्कार शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाचं भरपूर उत्पन्न घेण्यासाठी आपण कशा प्रकारे फर्टिलायझर मॅनेजमेंट म्हणजेच खत नियोजन केलं पाहिजे, त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून कोणती खतं दिली पाहिजेत, कधी दिली पाहिजेत किंवा विद्राव्य खतांच्या फवारण्या, बुरशीनाशकांच्या फवारण्या, कीटकनाशकांच्या फवारण्या, प्रमाण काय असलं पाहिजे आणि कधी या फवारण्या केल्या पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कलिंगड पिकासाठी बेड तयार करता त्यावेळेस मल्चिंग पेपर टाकण्याच्या आधी आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये 10-26-26 किंवा 12-32-16 प्रति एकर क्षेत्रामध्ये एक बॅग द्यायची आहे किंवा DAP वापरला तर 50 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर म्युरेट ऑफ पोटॅश हे 50 किलो द्यायचं आहे, अमोनियम सल्फेट 25 किलो द्यायचं आहे, त्याचबरोबर निंबोळी पेंड ही 150 किलो द्यायची आहे, फर्टेरा 4 किलो मिक्स करून बेड भरून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकासाठी आपल्याला फवारणी नियोजन करणं गरजेचं असतं. विद्राव्य खतांच्या फवारण्या आपल्याला करणं गरजेचं आहे. पीक 15 दिवसाचं झालं असता आपण NPK विद्राव्य खत 19-19-19 हे प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये आपण 22-3 साफ किंवा M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, रस शोषक किडीचा जर अटॅक असेल तर या ठिकाणी आपण निंबोळी अर्क किंवा सुपर कॉन्फिडॉर 8 ते 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडाचं पीक हे फुलोरा आणि फळधारणा अवस्थेत असताना आपल्याला NPK विद्राव्य खत 0-52-34 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये किंवा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यासोबतसुद्धा M45 22-3 किंवा साफ हे बुरशीनाशक आपण 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर आपण RCF कंपनीचं मायक्रोला हे मायक्रोन्यूट्रियंट 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, फुलोरा अवस्थेमध्ये NPK 0-52-34 सोबत आपण मायक्रोलाची फवारणी केल्यामुळं बोरॉनची उपलब्धता होते. बोरॉनच्या कमतरतेमुळं फळांचं तडकण्याचं प्रमाण हे वाढत असतं, त्यामुळं ते कमी होऊन जातं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाची फळं पोसत असताना 13-0-45 हे NPK विद्राव्य खत आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन फवारणी करायची आहे किंवा 15 लिटर पाण्यासाठी आपण 100 ग्रॅम घेऊ शकता. यामध्ये सुद्धा आपण M45 22-3 किंवा साफ यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक या ठिकाणी मिक्स करून फवारणी करू शकता. या तीनही फवारणीबरोबर आपण कीटकनाशक म्हणून प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाची सुद्धा फवारणी करू शकता. याचं प्रमाण 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी आपण करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून सुद्धा खत नियोजन आपण करू शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये 19-19-19 हे NPK विद्राव्य खत आपण 1 ते 2 किलो प्रत्येक 10 दिवसाच्या दरम्यान देऊ शकता. फुलोरा अवस्थेमध्ये, फळ धारणा अवस्थेमध्ये 05234 आपण 2 ते 3 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता 7 ते 8 दिवसाच्या अंतराने. त्याचबरोबर फळं पोचत असताना 13-0-45 हे सुद्धा विद्राव्य खत आपण ड्रीपच्या माध्यमातून एकरी 4 ते 5 किलो 10 ते 15 दिवसाच्या अंतराने देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाच्या वेलीची वाढ एकसारखी होण्यासाठी पानाचा आकार मोठा, कीड आणि रोगांप्रती वेलीची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी नको असलेला वेलीचा भाग म्हणजेच मध्यभागचा शेंडा, अनावश्यक बगलफुटी छाटून टाकायचे आहेत. छाटणी केल्यामुळं फळांचा आकार, रंग, चव, आकर्षकपणा आणि वजन यामध्ये वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, भारत सरकार कृषी मंत्रालय, टोल फ्री नंबर 1800 180 1551, सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज आपण कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती या ठिकाणाहून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.